नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली होती. मग देशात काय स्थिती राहील याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडी जाणून घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलांच्या वायद्यांमध्ये चांगली सुधारणा झाली होती. सोयाबीन $12.20 प्रति शेल्सवर होते, तर सोयापेंड $346 प्रति टनावर होते. देशातील बाजारातही प्रक्रिया प्लांट्सचे भाव काही मात्रा स्थिर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी दबावातच असून 4300 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारातील आवक टिकून आहे. पुढचे काही आठवडे तरी सोयाबीनच्या भावात असेच चढ उतार राहू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे सरासरी भाव टिकून आहेत. देशात कापसाला सरासरी प्रति क्विंटल 7400 ते 7800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे, तर बाजारातील आवक टिकून आहे. कालची बाजारातील आवक 82,000 गाठींवर होती, असे Cotton असोसिएशन ऑफ इंडियाने म्हटले आहे. वायद्यांमध्ये मात्र कापसात काहीसे चढ उतार सुरू आहेत. आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 93 सेंट प्रतिपाऊंडवर होते, तर देशातील मे महिन्याचे वायदे 62,660 हजार प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमध्ये आणि वायद्यांमध्ये भावात आणखी काही दिवस चढ उतार राहू शकतात, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याचे भाव सध्या टिकून आहेत. हरभरा उत्पादनात घटीचा अंदाज येत आहे. त्यातच हरभऱ्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे हरभऱ्याला चांगला आधार मिळतोय. बाजारातील आवक हळूहळू वाढताना दिसतेय, पण यंदा हरभऱ्याच्या आवकेबाबत दबाव कमीच राहू शकतो, असे व्यापारी सांगत आहेत. त्यामुळे सध्या हरभऱ्याला 5400 ते 6000च्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. हा भाव आणखी काही काळातही टिकून राहू शकतो, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीच्या बाजारात चांगली तेजी आहे. यंदा हळदीची लागवड कमी झाली होती. त्यातच हळदीच्या पिकाला कमी पाऊस, जास्त उष्णता आणि बदलत्या वातावरणाचा फटका बसलाय. आता हळद काढणी सुरू आहे, त्यामुळे उत्पादकतेतील घट पुढे येत आहे. परिणामी मागील काही दिवसांपासून हळदीच्या भावातही वाढ दिसून आली आहे. यंदाची सरासरी भाव समित्यांमध्ये आता 13,000 ते 17,000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान पोहोचला आहे, तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावरील भाव पातळी 15,000 ते 19,000 रुपयांच्या दरम्यान आहे. हळदीच्या भावातील सुधारणा पुढील काळातही कायम राहील, असा अंदाज हळद बाजार अभ्यासकांनी व्यक्त केला.
तुरीच्या बाजारात भावपातळी कायम आहे. तुरीचे भाव ऐन आवकेच्या हंगामातही टिकून आहेत. दुसरीकडे तुरीचे बाजारातील आवक कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आयातीवर देखील मर्यादा दिसून येते. परिणामी तुरीची सरासरी भावपातळी 9,500 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान टिकून आहे. यंदा तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले. त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव जाणवण्याची शक्यता खूपच आहे. त्यामुळे तुरीचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.